पंचायत वाघाळे यांच्यातर्फे आयोजित केलेल्या विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित माननीय गावडे साहेब, गावचे सरपंच मानसिंगराव आणि बाकीचे सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आज सुरुवातीलाच ज्या वेळेला कार्यक्रमाची सुरुवात झाली त्यावेळेला एक भली मोठी लिस्ट जी कामं मंजूर झालेली आहेत आणि मार्गी लागलेली आहेत त्याची लिस्ट या ठिकाणी वाचून दाखवली आणि त्याच्यातली काही कामं पूर्ण झाली असतील, काही कामं भविष्यामध्ये पूर्ण होतील. नवीन मागणीसुद्धा आपण सगळ्या सहकाऱ्यांनी केलेली आहे. महिलांनी सुद्धा अस्मिता भवनची मागणी केलेली आहे आणि आपण सर्वजण त्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत. आता काही दिवसांनी विधानसभेच्या निवडणुका लागतील, 30-40 दिवस शिल्लक राहिलेत. त्यामुळं एकदा आचारसंहिता लागली की नवीन कामं मंजूर पण होणार नाहीत आणि त्याच्या वर्क ऑर्डर पण होणार नाही. त्यामुळं आचारसंहिता लागायच्या आत जी कामं आपल्याला मंजूर करून घ्यायची आहेत ती कामं मंजूर करून घेण्याच्या संदर्भात आपली थोडी घाई चालू आहे आणि आपण त्या दृष्टीने प्रयत्न करतो. वाघाळ्यामध्ये आल्यानंतर थोरात दादांची आठवण मनापासून येते आणि त्यांनी देखील या गावाची भरपूर अशी सेवा केलेली आहे. आता ताई सरपंच आहेत आणि बाकीचे त्यांचे सहकारी हे त्यांना मदत करतात. पण आज मला वाघाळे गावामध्ये जरा तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय.
नाहीतर यापूर्वी वाघाळ्याला आलं की जरा असं सुनं सुनं वाटायचं. आज सुनं सुनं वाटत नाही, आज थोडा आनंद दिसतोय. काही समोर काही शॉप सुरू झालेली आहेत, काही दुसऱ्या संस्था सुरू झालेल्या आहेत आणि तुम्ही देखील शेतीमध्ये तुमचं काम बरं चाललं आहे असं दिसतंय, तर ते सुद्धा काम पुढं घेऊन जाण्याच्या संदर्भामध्ये आपण सगळेजण भूमिका घेऊया. मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, ते राजकारण तुम्हाला माहिती आहे, ते राजकारण मी उघडत बसत नाही. परंतु आता विधानसभेच्या निवडणुका ज्या वेळेला होतील त्यावेळेला आपल्यासमोर देशाचा किंवा राज्याचा प्रश्न नाही, तर आपल्यासमोर आपलं गाव, आपला तालुका, आपला भाग, या भागामध्ये आम्हाला जी कामं भविष्यात करायची आहेत आणि ती करण्यासाठी आपल्याला आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून पाठवायचा आहे. आणि माझी खात्री आहे की तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद, प्रेम, पाठिंबा हा नक्की मला मिळेल, कारण मी राजकारणाच्या व्यतिरिक्त फक्त समाजकारण करायचं आणि त्या समाजकारणामधून लोकांना न्याय मिळवून द्यायचा ही भूमिका घेऊन गेली 35-40 वर्ष काम करतो आहे. आणि आज मी आमदार होऊन 35 वर्ष झाले, आता ही 8वी निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये अनेक वर्ष मंत्री म्हणून मला काम करायची संधी मिळाली आणि मंत्री म्हणून काम करत असताना सुद्धा राज्याचं काम करत असताना आपल्या तालुक्याचं काम, आपल्या मतदारसंघाचं काम, आपल्या गावांचं काम हे सगळं त्या ठिकाणी करायचं, हीच भूमिका राहिलेली आहे. आज थोडी घाई आहे म्हणून जास्त मी बोलत नाही, परत
साहेब, 465 कोटी रुपयाचा रस्ता हायवे आपला इथून जातोय हा. तो याला जाणार पुढं
मग भाषण लांबेल माझं.
तेवढं हायवेला गाव आलं ना साहेब हे.
आता एक नवीन रस्ता मंजूर झालेला आहे आणि त्याची लांबी आहे 416 किलोमीटर. हां, 69 किलोमीटर, 416 कोटी रुपये. आणि यापुढे त्याचा फायदा हे आपल्या गावाला निश्चित प्रकारे होणार आहे, कारण आपल्या जमिनीच्या किमती वाढतील, आपल्या तिथून वाहतूक वाढली तर व्यापार वाढेल आणि हा सगळा व्यापार वाढल्यानंतर त्याचा फायदा तुम्हाला होईल आणि त्याचा निश्चित तुम्ही फायदा घ्या. पण किमती वाढतील म्हणून लगेच जमिनी विकायला काढू नका, नाहीतर आपला शेतकरी माणूस कसा असतो की आता आलाय हातात, वाडवडिलांनी ठेवलंय, मग लगेच काढायचं बाहेर विकायला आणि मग मजा करायची. कोण गाडी घेतोय, कोण बंगला बांधतोय, कोण आणखीन काय करतोय. पण ठीक आहे, शेतीमध्ये उत्पन्न घ्या आणि मग किती भारी गाडी घ्या, काय अडचण नाही त्याच्यामध्ये. परंतु प्रॉपर्टी विकून ही भूमिका आपण ठेवू नका, एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या परिसराचं भूषण कुमार संकेत अशोक बांगर या मुलानं MPSC परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या 106 रँक मिळून या ठिकाणी उत्तीर्ण झालेला आहे. या ठिकाणी साहेबांच्या हस्ते या ठिकाणी
आणि लगेच साहेबांना उठा साहेबांच्या.
या ठिकाणी हा सन्मान थोड्या वेळाने आपण करणार आहोत. या ठिकाणी वाघाळे गावच्या प्रथम नागरिक सौभाग्यवती नलिनीताई स्वप्नील थोरात आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी प्रस्तावित करावं.
माईक द्या ना, तो माईक द्या.
नमस्कार. आज आपल्या वाघाळे गावामध्ये आपल्या सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व,
आवाज वाढवा, आवाज.
माजी वित्तमंत्री, गृहमंत्री, 6 वेळा विधानसभा सदस्य असलेले, 7 वेळा विधानसभा सदस्य असलेले आणि विद्यमान सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आपण आज या ठिकाणी विविध कामांच्या उद्घाटनासाठी या ठिकाणी उपस्थित झालात, वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, आवर्जून आपले मी या ठिकाणी ऋण व्यक्त करते. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आदरणीय मानसिंग भैया पाचुंदकर पाटील, जे सतत वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत असतात, बारीक सारीक कामं असतात ते करत असतात, त्यामुळे आम्हाला साहेबांना त्रास देण्याची गरज पडत नाही, त्यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करते. त्याचबरोबर विविध सर्व राजकीय क्षेत्रातील शासकीय राजकीय क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी, सर्व ग्रामपंचायत कार्यकारी, त्याचबरोबर ग्रामस्थ, सर्व माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करते. तर आपल्याबद्दल बोलण्यासारखं खूप काही आहे. लोकांच्या भेटीगाठी घेतल्या आहात, त्याचबरोबर सर्व लोकांनी आपल्याला ज्या शुभेच्छा दिल्या आहेत, सर्व आनंद व्यक्त केला आहे आणि आपण या ठिकाणी कामांची यादी दिली आहे. हे सर्व या ठिकाणी आपण दमून या ठिकाणी आले आहात आणि मला एवढंच म्हणायचं आहे की सर, आपण आमच्या सोबत आहात आणि आम्हाला साथ देत आहात, आमचे काम करत आहात, हेच आमच्यासाठी खूप मोठं आहे. त्याचबरोबर आमच्या गावामध्ये काम करण्यासाठी जागा नाही आहे, गायरान गाव आहे, गायरान जागा आहे, त्याच्यामध्ये अनेक कामं सुरू झाली आहेत, आपल्या माध्यमातून अनेक कामं सुरू झाली आहेत, काही कामं पेंडिंग आहेत, काही कामं झालेली आहेत, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करते. गावामध्ये गायरान जागा आहे, त्यामुळे काम करण्यासाठी जागा नाही आहे, त्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांकडे परवानगी घ्यावी लागते आणि ती परवानगी मिळत नाही. माझी एक इच्छा आहे की आमचं एक स्वप्न आहे गावामध्ये ग्रामसंकुल आणि महिला अस्मिता भवन हे आम्हाला उभं करायचं आहे, हे आमचं स्वप्न आहे आणि ती आम्हाला परवानगी आपण मिळवून द्यावी अशी माझी इच्छा आहे. आमच्या सर्व ग्रामपंचायत कमिटीची इच्छा आहे, ती आमची पूर्ण करावी अशी आमची इच्छा आहे. त्याचबरोबर आपल्या पुढील काळासाठी आम्ही सर्व आपल्या साथीला आहेत आणि इथून पुढे पुढच्या काळासाठी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. आदरणीय साहेब यशस्वी भव अशी मी श्री महागणपती चरणी प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. धन्यवाद.
या ठिकाणी संकेतनं MPSC परीक्षेमध्ये 106 रँक पकडून अतिशय उत्कृष्ट यश मिळवलेलं आहे. त्यांचा या ठिकाणी साहेबांच्या हस्ते खऱ्या अर्थानं सन्मान होत आहे. समोर बघा, या ठिकाणी आपल्या वाघाळे गावातील युवक पप्पू शेठ कारकुड यांचं या ठिकाणी शिरूर आंबेगाव राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यांचा या ठिकाणी साहेबांच्या हस्ते सन्मान होत आहे.
या ठिकाणी साहेबांच्या हस्ते पप्पू शेठला नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे शिरूर आंबेगाव महिला सरचिटणीसपदी सौभाग्यवती सविता बडे यांची या ठिकाणी नेमणूक झालेली आहे. त्यांचा सुद्धा या ठिकाणी साहेबांच्या हस्ते सन्मान होत आहे. त्यांचे सुद्धा या ठिकाणी सविता बडे, सौभाग्यवती सविता बडे यांची सरचिटणीसपदी निवड होत आहे. ठीक, ते आले ताईंचं घ्या. आणि या ठिकाणी पुढील कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं उशीर होत असल्या कारणानं
ते पाय काढा रे. एक पाय खाली वाय.
काम करीत नाही एवढंच आहे फक्त. काय तर ते मंजुरीचं दोन्ही आहे आणि काय तेवढी माझी विनंती आहे तुम्हाला सांगतो.
महाजन साहेब.
करतो.
जरा जोरात का.
नामदार दिलीपराव वळसे साहेबांचा.